नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी सर्वोच्च न्यायालयातल्या पंतप्रधानांच्या सुरक्षेच्या संदर्भातल्या केसची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेमध्ये हलगर्जीपणा केल्याप्रकरणी एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाच्या चौकशीसाठी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या 50हून अधिक वकिलांना आंतरराष्ट्रीय क्रमांकावरून फोन करण्यात आल्याचं सुद्धा समोर आलंय. हे फोन कॉल्स पीएम मोदींच्या सुरक्षेशी संबंधित असल्याचा दावा केला जातोय. शीख फॉर जस्टिस अर्थात SFJ या संघटनेनं फोनवरून पंतप्रधानांच्या सुरक्षेचा भंग केल्याची जबाबदारी घेतली आहे. ही या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आजच पंतप्रधानांच्या सुरक्षेच्या संदर्भातली एक याचिका सर्वोच्च न्यायालयात सुनावणीसाठी होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने एक समिती सुद्धा नेमली, पण निवृत्त न्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली ही समिती नेमण्यात आली आणि ती या सगळ्या प्रकरणाची चौकशी करेल. पण याच सगळ्या दरम्यान आणखीन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे, ती म्हणजे SFJ या संघटनेनं फोनवरून पंतप्रधानांच्या सुरक्षेचा भंग केल्याची जबाबदारी स्वीकारली आहे असं समजतं. हे SFJ ज्या संघटनेचं नाव आहे ते पूर्ण नाव आहे शीख फॉर जस्टिस आणि सर्वोच्च न्यायालयातल्या 50 पेक्षा अधिक वकिलांना काही विशिष्ट आंतरराष्ट्रीय क्रमांकावरून फोन करण्यात आले होते आणि हे फोन कॉल्स हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेशी संदर्भात काही गोष्टी सांगण्यासाठी, विचारण्यासाठी किंवा बोलण्यासाठी करण्यात आले होते असंही आता समोर येत आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षेमध्ये काही घातपाताचा कट होता अशा प्रकारचा दावा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पहिल्या दिवसापासून करण्यात येत होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 7 जानेवारीला पंजाबमध्ये त्यांच्या जाहीर सभेसाठी जात होते. पंतप्रधान कार्यालयाचा दावा आहे की त्यांना पंजाब पोलिसांनी ग्राउंड क्लिअरन्स दिला होता. मात्र प्रत्यक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गाडी पुलावर पोहोचल्यानंतर लक्षात आलं की हा रस्ता आंदोलनकर्त्यांनी अडवून धरलाय. साधारणपणे 15 मिनिटं याच ठिकाणी पुलावर थांबल्यानंतर हा काफिला परतला होता. आणि आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ निशांत कातनेश्वर सर. नेमकं काय हे प्रकरण आहे, कोणाकोणाचे फोन आले होते, काय या फोनवर संभाषण झालं आणि काय नवीन ट्विस्ट आहे या प्रकरणात?
हो, असं आहे की साधारणतः सकाळी 10 ते 10:30च्या दरम्यान आणि दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान सर्वोच्च न्यायालयात वकिली करणाऱ्या बहुतांश वकिलांना हे फोन कॉल आले.
बरं.
हा नंबर इंग्लंडचा होता. बऱ्याच वकिलांनी कॉल्स रिसीव्ह केले, कोणी हिअरिंगच्या गडबडीत असल्यामुळे कोणी रिसीव्ह नाही केले.
हां.
पण ज्यांनी रिसीव्ह केले, उदाहरणार्थ मी जेव्हा कॉल रिसीव्ह केला तेव्हा हा एक प्री रेकॉर्डेड मेसेज होता आणि ज्याच्यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने होत्या.
बरं. हां.
हा कॉल एकतर होता सिख्स फॉर जस्टिस कडून आलेला.
हां.
पहिली गोष्ट, त्यांनी पंतप्रधानांच्या सिक्युरिटीमध्ये जो काही ब्रीच झालाय त्याची जबाबदारी घेतली आणि दुसरं, त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयात जे प्रकरण आहे ते सर्वोच्च न्यायालयाने ऐकू नये असा त्यांचा एक धमकी वजा इशारा होता.
हां. हां. बरं. बरं.
तर या तीन गोष्टी याच्यात प्रामुख्याने सांगता येतील. एक म्हणजे SFJ कडून फोन, दुसरं सिक्युरिटी ब्रीचची जबाबदारी घेणे आणि तिसरं सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भातील प्रकरण ऐकू नये.
हो. जबाबदारी त्यांनी स्वीकारली. बरं. पण पण निशांत सर, तुम्हाला काय वाटतं की हे सर्वोच्च न्यायालयात प्रकरण असल्यामुळेच सर्वोच्च न्यायालयातल्या बहुसंख्य वकिलांना अशा प्रकारचे फोन आले?
कदाचित कारण हेच असू शकतं, कारण जेव्हा मला कॉल आला तेव्हा मी माझ्या काही सहकाऱ्यांना जेव्हा विचारणा केली, प्रत्येकाने हे सांगितलं की त्यांना त्याच नंबरवरून हा कॉल आलेला होता आणि सेम ज्यांनी उचलला त्यांना हाच प्री रेकॉर्डेड मेसेज ऐकू आला.
बरं. बरं. आता हे सगळंच प्रकरण न्यायालयात आहे आणि तुम्ही सुद्धा इतके ज्येष्ठ वकील आहात, तुम्हाला असं थेट एखाद्या गोष्टीबद्दल आत्ताच निर्णयापर्यंत जाणं हे योग्य नाही.
हो.
पण तुम्हाला असं वाटतं की ज्या पद्धतीने हे फोन आलेले आहेत, जबाबदारी घेतली गेली आहे, हे सगळं पूर्वनियोजित आहे?
आता असं याबद्दल भाष्य करणं तर योग्य ठरणार नाही, पण या सर्व कॉल्सचा जो काही म्हणजे माहिती मिळाली supreme court ला, तर सर्वोच्च न्यायालयाने एक समिती गठीत केलेली आहे.
हो. हो.
आता ती समिती त्यांचा अहवाल लवकरच देईल आणि याच्यात दोन गोष्टी असू शकतात. एक तर कोणाचा तरी इथूनच खोडसाळपणा असू शकेल किंवा काहीतरी याच्यामध्ये एक लार्जर कॉन्स्पिरसी सुद्धा असू शकते.
हो. हो. बर.
तर त्या संदर्भात काही असेल तर मला असं वाटतं की नक्कीच याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल तपास संस्था जसं NIA किंवा काही संस्था अशांना काही निर्देश दिले जातील आणि त्यानुसार तपास केला जाईल.
बर. हो. बर. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी सविस्तरपणे या गोष्टी सांगितल्यात त्याबद्दल.
धन्यवाद.
प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रशांत, फार गंभीर गोष्ट आहे ही. इंग्लंडमधून फोन येतो, एका विशिष्ट नंबरवरनं फोन येतो, सर्वोच्च न्यायालयातल्या बहुतांश वकिलांना फोन येतो. काय आहे हे प्रकरण?
बरोबर आहे. आज जेव्हा ही सुनावणी सुरू होती पंतप्रधानांच्या सुरक्षेच्या त्रुटी संदर्भातली, त्या दरम्यान अनेक वकिलांना हे फोन गेलेले आहे. नुकतेच आपण ॲडव्होकेट निशांत कातनेश्वरकर जे supreme court चे वकील आहेत, माजी सरकारी वकील आहे महाराष्ट्र सरकारचे, त्यांना देखील याच प्रकारचा फोन आला होता. पण महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधानांच्या सुरक्षेमध्ये जो हलगर्जीपणा झाला त्यामध्ये हा जो नवीन ट्विस्ट आला या संपूर्ण सुनावणी दरम्यान की शीख फॉर जस्टिस ही जी संघटना आहे, या संघटनेच्या वतीनं लंडनवरून आणि काही परदेशातून आणि काही एकाच नंबरवरून फोन आलेले आहेत. साधारणतः 50 वकिलांना या प्रकारचे फोन आलेले आहेत. या 50 वकिलांना हे सगळे आंतरराष्ट्रीय क्रमांकावरून फोन आले आणि त्यांना सांगितलंय की तुम्ही खास करून supreme court मध्ये ही या याचिकेचा सुनावणी होऊ देऊ नका आणि ज्या पद्धतीनं ही सुनावणी सुरू आहे ती याचिका स्वीकारू देखील नका, अशा प्रकारचा दबाव टाकला जात होता. आणि सोबतच त्यांनी जी खास करून जी घटना घडलेली आहे पंतप्रधान सुरक्षा त्रुटी संदर्भात त्याची ही जबाबदारी घेतलेली आहे की ही संपूर्ण भंग केल्याची जबाबदारी त्यांनी देखील घेतलेली आहे.
हो
याचा अर्थ असा होतो कुठेतरी आता या संपूर्ण प्रकरणाचे जे धागेदोरे आहेत ते आंतरराष्ट्रीय स्तरावर जुळताना दिसतात.
हो, पण
त्यामुळे आता या संदर्भात केंद्र सरकार आणि कशी चौकशी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. मिलिंद,
प्रशांत, जे सर्वोच्च न्यायालयातले वकील आपल्याशी काही वेळापूर्वी बोलले, निशांत कातनेश्वरकर, तर त्यांनी असा उल्लेख केला की इतकं मोठं आणि गंभीर जर का हे सगळं प्रकरण असेल तर NIA किंवा संबंधित एखाद्या सर्वोच्च तपास यंत्रणेकडे हे प्रकरण सोपवलं जाऊ शकतं किंवा त्यांच्याकडनं याची चौकशी झाली पाहिजे, अशी औपचारिक मागणी झाली न्यायालयात सुनावणीच्या दरम्यान.
महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी ही मागणी केली होती की संपूर्ण या प्रकरणाची चौकशी केंद्र सरकारच्या माध्यमातून.
प्रशांतशी आपला संपर्क तुटला आहे, पण अत्यंत गंभीर असं हे सगळं प्रकरण. 50 पेक्षा जास्त वकिलांना आंतरराष्ट्रीय फोन, सगळ्यांना, बहुतांश लोकांना काही रेकॉर्डेड मेसेज सांगण्यात आला आणि काय नेमकं आता याचं पुढे होतं, NIAकडे याची चौकशी सोपवली जाते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. वळूयात आणखीन एका मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी आहे राज्यातली, अनेकांच्या भुवया उंचावणारी आणि कदाचित पुन्हा एका राजकीय खळबळ उडवून देणारी, ती म्हणजे 100 कोटी वसुलीच्या प्रकरणामध्ये एक मोठा खुलासा समोर आलाय आणि हा खुलासा करण्यात आलाय रियाज भाटीकडून.
प्रकरण असं आहे की यामुळे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक संजय पांडे हे दोघंही अधिक अडचणीत येऊ शकतात. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांच्या विरोधात साक्ष देण्यासाठी दबाव आणल्याचा सुद्धा गंभीर आरोप रियाज भाटीनं साक्ष नोंदवताना केला. 100 कोटी वसुली प्रकरणात रियाज भाटी हे साक्षीदार आहेत आणि तसंच प्रमुख आरोपी सुद्धा आहेत या सगळ्या प्रकरणातले. परमबीर सिंग यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी अनिल देशमुख यांच्या बंगल्यावर बैठका होत होत्या असाही आरोप भाटी यांनी केला. माझ्यावर दबाव टाकण्यात आला आणि माझ्यावर दबाव आणून परमबीर सिंग यांच्या विरोधात साक्ष देण्यासाठी सांगण्यात आलं असा आरोप सुद्धा रियाज भाटीनं केला. 31 मार्च 2021ला राज्याचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या बंगल्यावर परमबीर सिंग यांना अडकवण्यासाठी पहिली बैठक झाली असा दावा सुद्धा रियाज भाटीनं केला आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, या सगळ्या 100 कोटी वसुलीच्या प्रकरणात खूपच मोठा ट्विस्ट.
मिलिंदजी, नक्कीच हा ट्विस्ट पण आहे आणि त्याच पद्धतीनं अनिल देशमुख आणि राज्याचे पोलीस महासंचालक जे आहेत संजय पांडे यांच्या अडचणीत वाढ करणारा हा ट्विस्ट आहे. कारण का आपण जर पाहिलं तर रियाज भाटीने फक्त आरोप केलेले नाही, तर हे आरोप जे आहेत ते पुराव्यानिशी, म्हणजे त्याने काही फोटो जारी केलेले आहेत. तो ज्यावेळी अनिल देशमुख यांना भेटायला त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेला होता त्यावेळेस त्यांच्या चेंबरचा फोटो त्याने न्यायालयामध्ये दिलेला आहे. याच पद्धतीनं काही ऑडिओ रेकॉर्डिंग दिलेले आहेत की कशा पद्धतीनं भेटीगाठी होत होत्या, कशा पद्धतीने चर्चा होत होती आणि त्याला एका प्रकरणामध्ये जसं अडकवलं गेलेलं आहे असा त्याचा आरोप आहे. आणि त्या प्रकरणासंदर्भातल्या संबंधित तक्रारदाराच्या ज्या सगळ्या ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत त्या देखील त्यांनी पुरावा म्हणून न्यायालयामध्ये दिलेल्या आहेत. एकंदर जर आपण पाहिलं तर 84 पानांची पूर्ण ही याचिका आहे आणि या याचिकेमध्ये त्याने गंभीर असे आरोप केलेले आहेत रियाज भाटीने की मी परमवीर सिंग यांच्या विरोधामध्ये कोणतीही साक्ष देत नव्हतो, त्याच पद्धतीने त्यांच्या विरोधात कोणतीही तक्रार देत नव्हतो, याच्याकरता मला अडकवलं गेलेलं आहे, माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले गेलेले आहेत आणि 2 FIR त्याच्यावरती 2 FIR दाखल आहेत, त्या FIR quash कराव्यात, FIR रद्द कराव्यात या मागणीकरता हा सगळा जो पुराव्यानिशी याचिका दाखल करण्याचा भाग जो आहे तो रियाज भाटीने केलेला आहे. अर्थात न्यायालय याच्यामध्ये नेमकं काय सुनावणी घेतं, कशा पद्धतीने निकाल देतं यावर सगळं अवलंबून आहे. पण तुर्तास तरी जर न्यायालयामध्ये हे या प्रकरणी सुनावणी जी आहे ती पुढील 2 दिवसांनी म्हणजे 12 जानेवारीला ठेवण्यात आलेली आहे अशी माहिती कळते. त्यामुळे जर या प्रकरणी न्यायालयाने गंभीर दखल घेऊन चौकशी केली तर नक्कीच अनिल देशमुख आणि जे संजय पांडे पोलीस महासंचालक यांच्या अडचणीमध्ये प्रचंड वाढ होतील, कारण का रियाज भाटीने केलेले आरोप हे अत्यंत गंभीर असून ते पुराव्यानिशी आहेत असा दावा त्यांनी केलेला आहे.
अजित, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, माझा आवाज येतोय? आपल्यासोबत भाजपचे आमदार आणि प्रवक्ते राम कदम जोडले गेलेत. राम कदमजी, एक नवीन ट्विस्ट आला या सगळ्या 100 कोटी वसुली प्रकरणात.
नाही, आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो आहोत की 100 कोटी वसुलीचं प्रकरण हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि केवळ आणि केवळ एक मंत्री किंवा कोणी अधिकारी यांच्या पुरतं ते मर्यादित नसून हे तिन्ही पक्षाचे मोठे नेते याच्यामध्ये सहभागी आहेत, असा आमचा पहिल्या दिवसापासूनचा या बाबतीतला आमचा आरोप राहिलाय. आणि ज्या प्रकारची माहिती समोर आली ती माहिती तो जो आमचा आरोप होता त्याचं पुष्टीकरण करते. हा पहिला भाग. दुसरा भाग की आजवरच्या देशभरातल्या म्हणा किंवा जगभरातल्या म्हणा कुठल्याही राज्यातल्या इतिहासात असं घडलं नाही की स्वतः सरकारच पोलिसांना सांगतं की दर महिन्याला 100 कोटी रुपये आणा. आता पोलीस जर दर महिन्याला 100 कोटी रुपये वसुली करत असतील तर त्या महाराष्ट्रातल्या 12 कोटी लोकांना छळून ती वसुली होणार आहे. म्हणजे आज तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातली ही जनता ऐकते की कधीतरी आपण असं ऐकलंय का की पोलिसांना वसुलीसाठी जमतात? पोलिसांविषयी आम्हाला प्रचंड आदर आहे, सन्मान आहे, पण त्या पोलिसांकडून अशा प्रकारची वसुली जर हे तीन पक्ष करायला सांगत असतील तर हे अतिशय दुर्दैव आहे आणि लोक त्यांना या तिन्ही पक्षांना धडा शिकवतील. आणि अंतिमतः की या प्रकरणातून अजून जे खरे चेहरे आहेत वसुलीचे, ते वसुलीचे चेहरे अजून समोर यायचे बाकी आहेत. आपल्याला जे दिसतंय ते वरवरचे.
राम कदमजी, कोण आहेत हे चेहरे? हे चेहरे कोण आहेत? म्हणजे तुम्ही या पद्धतीने सांगताय असं वाटतंय की तुम्हाला कदाचित त्यांची माहिती आहे.
मी तुम्हाला सांगतो ना की जर समजा आपण एक व्यक्तिविशेष टिप्पणी करणार नाही, की जर आपण जे आलेली जी राजकीय नावं आहेत त्या राजकीय नावांपुरती महिन्याची 100 कोटीची वसुली होऊ शकत नाही. त्या नावांच्या पलीकडे त्यांचे करते करविते कोण, आणि फक्त एक पक्ष हे ठरवून करणार नाही. या तिन्ही पक्षांची आपसातलं यांचं साटेलोटं आहे की तू हे कर, तू इथून असे आण, एवढे तुझे एवढे माझे, असं असल्याशिवाय हे कसं शक्य आहे?
बर बर
ज्या पद्धतीनं दिवसा ढवळ्या वाजे 2-2 कोटीच्या गाडीतून फिरत होता, ओबरायमध्ये दिवसाला लाख रुपये हॉटेलच्या रूमचं भाडं देत होता, आता ज्या पोलीसवाल्याचा पगारच 20,000 रुपये, तो लाख रुपये भाडं कसं देईल? आणि तो माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि सगळ्याच नेत्यांचा लाडका कसा? तर एकंदरीत हे सगळं प्रकरण या तिन्ही पक्षांचे जे आला आहे, त्या तिन्ही पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि अजून जसा जसा खुलासा होत जाईल ती सगळी नावं बाहेर येतील.
बर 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 राम कदमजी, धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे 84 पानांची एक याचिकाच रियाज भाटीच्या वतीनं न्यायालयात दाखल करण्यात आले. रियाज भाटीनं उच्च न्यायालयात हे सगळं प्रकरण दाखल करताना असा थेट आरोप केला. एवढंच नाही तर काही पुरावे सुद्धा रियाज भाटीनं न्यायालयात सादर केल्याचं कळतं. यात काही फोटो आणि काही ऑडिओ क्लिप असल्याची सुद्धा माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या याचिकेच्या माध्यमातून रियाज भाटीनं असा दावा केला आहे की आपल्यावर दबाव आणण्यात आला होता, आपल्याला परमबीर सिंग यांच्या विरोधात साक्ष देण्यासाठी दबाव आणला जात होता किंवा भरीस पाडलं जात होतं, अशा प्रकारचा खळबळजनक दावा याच प्रकरणातला आरोपी असलेल्या रियाज भाटीनं केला आहे. वळूयात पुढच्या एका महत्त्वाच्या बातमीकडे. नागपूर पोलीस भरती घोटाळ्याचं औरंगाबाद कनेक्शन समोर आलंय. पोलीस भरतीमध्ये डमी उमेदवार प्रकरणी आणखीन एक खळबळजनक माहिती समोर आली. तब्बल 100 जणांना अवैधपणे पोलिसात भरती करण्याचं टार्गेट ठरवण्यात आलं होतं. पोलीस विभागासह इतर काही शासकीय विभागात अवैधपणे भरती घडवून आणण्यात आली होती आणि प्राथमिक अहवालामध्ये 8 जणांचा एकूण समावेश असल्याचंही समोर आलंय. एवढंच नाही तर पोलिसांची अशी शंका आहे की यात आणखीन 15 ते 20 जणांचा हात असू शकतो. अर्थात या सगळ्या प्रकरणाबद्दल पोलीस सध्या कसून चौकशी करतायत. ज्यांना ताब्यात घेतलंय त्यांच्याकडून चौकशी करून अधिक माहिती मिळवली जाते. औरंगाबाद पोलिसांच्या गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. साधारण 15 ते 17 लाख रुपये घेऊन औरंगाबाद जिल्ह्यातील एजंट अवैध पद्धतीने पोलिसात भरती करवून देतात आणि कोरोनामुळे चेहऱ्यावर मास्क असल्यानं खरा उमेदवार ओळखणं हे अवघड जात असल्याचा फायदा घेत काही ठिकाणी परीक्षेला डमी उमेदवार बसवण्यात आले.
बेसिकली आतापर्यंत आपल्याला जो प्राथमिक माहिती भेटलेली आहे त्याच्यामध्ये नागपूरची जो भरती झालेली होती त्याच्यामध्ये CCTV footage बघितल्यानंतर तिकडचे युनिटला असा वाटला की फिजिकलमध्ये जो काही कॅन्डिडेट्स आलेले होते आणि ज्याने रिटर्न दिलेला होता ते कुछ कॅन्डिडेट्स त्याच्यामध्ये तफावत होते. तर ज्यावेळेस बॅक ट्रेसिंग केली तर त्याच्यामध्ये 3 कॅन्डिडेट्स आपले वैजापूरमधून भेटले जो डमी कॅन्डिडेट्स होते. तर 3 लोकांना पूछताछसाठी नागपूर पोलीस घेऊन गेलेले आहे. आता पुढच्या प्रोसेस नागपूर पोलीसच्या मार्फतीने होणार. तसेच असा प्रकरण आपल्याला पिंपरी चिंचवडमध्ये पण भेटलेला आहे. तर त्याबाबत जसे आपल्याकडे फर्दर डिटेल्स येईल आपण आपल्याला कम्युनिकेट करू.
सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत औरंगाबादमधून. सिद्धार्थ, अधिक काय माहिती आहे याबद्दल?
मिलिंद, माहिती धक्कादायक आहे यासाठी की पोलीस भरती ही अत्यंत काटेकोरपणे केली जाते आणि त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं जे आहे डमी कॅन्डिडेट बसवले गेलेले आहेत. यामध्ये जसं SP Nimit Goyal यांनी सांगितलेलं आहे की रिटर्न परीक्षा जी पोलिसांच्या भरतीची पहिली प्रक्रिया असते, रिटर्न परीक्षा देणारा कॅन्डिडेट एक, नाव तेच, मात्र फिजिकलची परीक्षा देणारा तोच नावाचा दुसरा कॅन्डिडेट, म्हणजे फिजिकल आणि रिटर्नसाठी दोन्ही ठिकाणी पास करून देण्यासाठी जे काय रॅकेट पिंपरी चिंचवड पोलिसांनी बस्ट केलं होतं, त्यामध्ये त्याचे कनेक्शन वैजापूरला आले आणि वैजापूरमधून 3 ते 4 लोकांनी या सगळ्या म्हणजे भरतीचं पॅकेज टाईप पैसे घेतले होते लोकांकडून, म्हणजे फिजिकलही तुमची पास करून देणार आणि तुमची रिटर्न सुद्धा पास करून देणार. तर या तिघांना नागपूर पोलिसांनी आता यामध्ये अटक करून नेण्यात आलेलं आहे. आता जे काही फुटेज भरतीचं आहे ते पूर्ण रिव्हर्स बॅक करून बघितलं जातं, त्यामुळे फक्त आता तर औरंगाबाद वैजापुरातील 3 जण पकडले गेलेत, आणखी जास्त जण पकडले जाण्याची शक्यता आहे. आणि बाईटमध्ये जरी बोलले नाही SP तरी त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं की मास्क लावल्यामुळं कदाचित जी आहे ती कॅन्डिडेट ओळखणं थोडंसं अवघड झालं होतं, म्हणजे कोरोनाचा मास्कचा असा गैरवापर सुद्धा भरतीमध्ये केला गेलेला आहे.
बर बर
एकंदरीतच 3 लोक आता सध्या जरी वाटत असले तर यामध्ये आणखी काही आरोपी होण्याची शक्यता आहे. मिलिंद.
सिद्धार्थ, खरंच धक्कादायक प्रकरण आहे हे सगळं आणि पोलीस विभागाच्या करता सुद्धा अतिशय गंभीर आणि दखलपात्र असं हे सगळं प्रकरण आहे. तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची आठवण मंडळी, दिवसा राज्यामध्ये जमावबंदी आहे आणि रात्री संचारबंदी आहे. आणि यासोबतच तुम्हाला दररोज जी आम्ही कळकळीची आठवण करत असतो, सकाळी तुम्ही भाजी आणायला बाहेर जाता, अन्य ठिकाणी कुठे बाहेर जाता, पण त्यावेळेला एक गोष्ट तुमच्याकडनं राहते का? जर काही राहत असेल तर कंटाळा करू नका, आणखीन थोडे दिवस मास्क घातला पाहिजे. मास्क घातला तरच कोरोनापासून तुम्ही स्वतःचं आणि कुटुंबियांचं रक्षण करू शकाल.